बद्दल खूप मीम्स यायला सुरुवात झाली. सोलापूरमधील एका बहादराने तर कडीच केली. त्याने आपल्या फॉर्च्युनरवर एक सुंदर मेसेज पाठीमागे लिहिला. कालपासून तो व्हायरल होतोय. त्यांनी आम्हाला फॉर्च्युनर बाहेर घेऊन जायची लाज वाटतेय, कारण लोक विचारतायत की फॉर्च्युनर तुम्ही खरेदी केली की सासरची आहे. मी फॉर्च्युनरवरून असं बोलतायत की आम्हाला फॉर्च्युनर आमच्याकडे आहे ह्याची लाज वाटते. एखादा कंपनीचा ब्रँड अशा घटनांमुळे बदनाम होणं, ही एक हॉटेल व्यावसायिकांनी 6 महिन्यात केलेल्या बिझनेसमधून आपल्या बायकोला फॉर्च्युनर गिफ्ट दिली. खरं म्हणजे एखाद्या साध्या व्यावसायिकानं फॉर्च्युनर सारखी लाखोत मिळणारी गाडी घेणं हा आपल्यासाठी आनंदाचा विषय असायला पाहिजे, पण समाज माध्यमावर ही सुद्धा टीकेची गोष्ट झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक गाणं खूप गाजलं होतं. ते गाणं असं होतं, मुन्नी बदनाम हुई तेरे लिए. आज एका गंभीर विषयाकडून आपण हलक्या फुलक्या विषयाकडे वळतोय. सध्याच्या जमान्यामध्ये हगवणे कुटुंब आणि पुण्यामध्ये जे हुंडाबळीची केस समोर आलेली आहे, हा खूप मोठा गंभीर विषय आहे, याबद्दल शंकाच नाही. हुंडाबळी, हुंडा प्रथा आणि त्यामधून होणाऱ्या वाईट गोष्टी, त्या चालीरीती यावर आपण प्रहार करतच आलेलो आहे. त्याच्यावर चर्चाही सुरू आहे. आज मी थोड्या वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहे. या हगवणे कुटुंबियांनी सासरच्या मंडळींकडून फॉर्च्युनर गाडी मागवली आणि त्या फॉर्च्युनरसाठी आग्रह धरला आणि त्यातून बरंच काय घडलं आपल्याला माहिती आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये फॉर्च्युनर गाडी हा एक केंद्रस्थानी आलेला विषय आहे. घटनेचं गांभीर्य कायम ठेवून मी हा विषय मांडतोय की फॉर्च्युनर गाडीबद्दल आज आपण का चर्चा करणार आहोत, तर हगवणे कुटुंबांनी फॉर्च्युनर गाडी मागवली आणि फॉर्च्युनर गाडीबद्दल खूप मीम्स यायला सुरुवात झाली. आज आपण सोशल मीडियावर, माध्यमांवर पाहतोय तर फॉर्च्युनर गाडीवर खूप साऱ्या कॉमेंट्स येत आहेत आणि एका बहादरानं, सोलापूरमधील एका बहादराने तर कडीच केली. त्याने आपल्या फॉर्च्युनरवर एक सुंदर मेसेज पाठीमागे लिहिला. कालपासून तो व्हायरल होतोय. त्यांनी एका फॉर्च्युनरचं दुःख त्याच्या गाडीच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे. त्यानं स्पष्ट लिहिलेलं आहे की आम्हाला हगवणे कुटुंबामुळं फॉर्च्युनर बदनाम झाली, माझा मालक कोणी अतुल, त्यांनी ती विकत घेतलेली आहे. अनेक जण फॉर्च्युनरचे मालक सांगतायत की आम्हाला फॉर्च्युनर बाहेर घेऊन जायची लाज वाटते, कारण लोक विचारतायत की फॉर्च्युनर तुम्ही खरेदी केली की सासरची आहे. मित्रांनो, एखादा ट्रेंड आपल्याकडे आला की त्या संदर्भातल्या घटना पुन्हा पुन्हा घडायला लागतात. हगवणे कुटुंबांचं हुंडाबळीचं प्रकरण समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये 7 ते 8 तशाच प्रकारच्या घटना समोर आलेल्या आहेत. कारवाई होईल हा एक मोठा सामाजिक विषय आहे, तो वर्षानुवर्ष सुरू आहे, तो एक दिवसातून संपणार नाहीये. त्या विषयाला मुठमाती मिळावी ही आपली सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. हुंडा घेणाऱ्याची सुद्धा आज हीच अपेक्षा आहे की हुंडा आणि हुंड्यामुळे होणारे सगळे प्रकार बंद झालेले पाहिजेत. नुसतं वाटून उपयोग नाही, त्यासाठी मोठी मोठी चळवळ आणि घराघरामध्ये त्याच्यापासून उठाव झाला तरच या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण मला चिंता त्या फॉर्च्युनरची आहे, जी आज बदनाम झालेली आहे. आज लोक फॉर्च्युनरवरून असं बोलतायत की आम्हाला फॉर्च्युनर आमच्याकडे आहे ह्याची लाज वाटते. एखादा कंपनीचा ब्रँड अशा घटनांमुळे बदनाम होणं ही एक वेगळा विषय आहे किंवा हा एक चर्चेचा किंवा गमतीचा विषय असला तरी आपल्या समाजात असलेल्या रूढी परंपरा कोणत्या टोकाला जातात याचं ते उदाहरण आहे. आजचा विषय हलका फुलका असल्यामुळं मुन्नी बदनाम हुई तसं फॉर्च्युनर बदनाम हुई, हगवणे तेरे असं जे सगळं म्हणलं चाललंय, तशीच एक घटना Dharashiv जिल्ह्यात समोर आलेली आहे. एका खानावळवाल्यानी, एका मटन हॉटेल व्यावसायिकांनी 6 महिन्यात केलेल्या बिझनेसमधून आपल्या बायकोला फॉर्च्युनर गिफ्ट दिली. खरं म्हणजे एखाद्या साध्या व्यावसायिकानं फॉर्च्युनर सारखी लाखोत मिळणारी गाडी घेणं हा आपल्यासाठी आनंदाचा विषय असायला पाहिजे, पण समाज माध्यमावर ही सुद्धा टीकेची गोष्ट झालेली आहे. त्या बिचाऱ्या माणसानं स्वतःचं स्वप्न पाहिलं असेल, त्याच्या घरच्यांनी स्वप्न पाहिलं असेल, त्यांनी हॉटेल चालवून हॉटेलमधून आलेल्या पैशातून बायकोसाठी फॉर्च्युनर घेतली, तो चर्चेचा विषय झालेला आहे. त्याला किंवा त्याच्या घरच्यांना त्याचा किती आनंद झाला यापेक्षा त्यानं फॉर्च्युनर 6 महिन्यात खरेदी केलीच कशी असा सवाल उपस्थित होत आहे. एखाद्याच्या आनंदाचा आपल्याला आनंद घेता येत नाहीये आणि एखाद्यानं आपल्या सासरच्यांना दबावात घेऊन फॉर्च्युनर घेतली, गाडी घेतली, म्हणजे हे दोन विरोधाभास, दोन टोकाच्या गोष्टी आहेत. एखाद्याचं चांगुलपण कौतुकास्पद असेल तर नक्कीच कौतुक केलं पाहिजे, पण त्या मटण विक्रेत्यानं मटण खानावळ चालवून घरच्यांसाठी घेतलेल्या फॉर्च्युनर बद्दल आपल्याला आक्षेप आहे आणि त्याच्या थोडं कट कर थोडं. एकीकडे फॉर्च्युनर या कारणासाठी बदनाम झालेले आहे, यातला फॉर्च्युनर हा विषय महत्त्वाचा नाहीये, आपल्याला विषय हा महत्त्वाचा आहे की एखाद्या ब्रँडला एखाद्या वाईट गोष्टीमुळं कसा फटका बसू शकतो आणि त्यावर समाज माध्यम कसं व्यक्त होतं. असलं पाहिजे, त्याच्याबद्दल आपल्याला कौतुक असलं पाहिजे. एखादा मराठी माणूस आपल्या व्यवसायातून एखादी मोठी एवढी गोष्ट करत असेल, पण तीही सुद्धा लोकांना रुचत नाहीये. या दोन घटनांचा थेट काही संबंध नाहीये. या दोन मधला फक्त कॉमन फॅक्टर एक आहे, तो म्हणजे फॉर्च्युनर. एकतर जावयानं सासऱ्याकडून घेतलेली फॉर्च्युनर हे बदनाम आहे आणि एखाद्या कष्टकरी हॉटेल व्यावसायिकानं पत्नीसाठी घेतलेली फॉर्च्युनर ही पण बदनाम आहे. शेवटी फॉर्च्युनर आणि बदनामी या गोष्टी समोर येत आहेत, त्यावर अनेक लोक व्यक्त होत आहेत, व्यक्त होत असताना अनेक प्रश्न निर्माण करत आहेत. सगळ्याच विषय वेगवेगळे असले तरी त्यातली कॉमन भाग फक्त फॉर्च्युनरच आहे. आणि आज असं मला वाटतं की फॉर्च्युनर बदनाम हुई.